घराले तुम्ही दहा हजार देणार आहे, मला माहित आहे. मी दहा वर्षाचा रेकॉर्ड काढून तुम्हाला सांगतोय, ज्याचं घर पूर्णतः नुकसान झालं असेल तर त्याला पंच्याण्णव हजार दिले पाहिजे. असा सगळा क- शासन निर्णय असताना तुम्ही दहा हजाराच्या वरती आतापर्यंत काँग्रेस असू दे का भाजपा असू दे, एकाने पैसे दिले नाही. हे जी आर निघतात, पण काही काळ गेल्यानंतर ते पैसे भेटत नाही. आणि आज बँकेच्या नोटीस येतं, सांगतंय काय मुख्यमंत्री बँकेला? काढतंय का सूचना? शासन निर्णय करतंय का एखादा? काढायला पाहिजे ना. का दुष्काळग्रस्त भागामध्ये या सगळ्या राज्यामध्ये ह्या नोटिसा बंद केल्या पाहिजे.
ठीक आहे, मी उत्तर घेतो, उत्तर घेतो. हम्म.
आज आमचा शेतकरी काना कोपऱ्यातला मरतोय, तुम्हाला सदाभाऊ माहित आहे. शेतकऱ्याचं लागलेलं पीक तर भेटलंच नाही, लागलेला खर्च निघणार नाही. उद्या पोरीचे लग्न असेल, एखादा बिमार पडला तर काय करणार आहे तो? आणि वरतून तुमच्या बँकेच्या नोटिसा. तुम्हीच म्हटलं होतं मला, अजूनही टोचते मुख्यमंत्र्याचा शब्द का दुष्काळ पडल्यानंतर माफ करू. आता किती टोचतंय तुम्ही सांगा. मुख्यमंत्री असे बोलताय का दुष्काळ पडल्यावर कर्ज माफ करू? मग निवडणुकीच्या वेळेस तर कोरा कोरा म्हणत होते ना.